गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले 7. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे भावांनो. आपल्या तो आज खरंच शेतकऱ्याचा पोरगा स्वबला बघ. काय म्हणलं, तो आज शेतकऱ्याचा पोरगा स्वबला. सकाळी 6ला जर बैल सोडून चारून आणलेस भावांनो, आज पेरायचा आहे आपल्याला खात. खात म्हणजे काही एक अन दोन पोते पेरायचा नाही, कमी जास्त 12-13 पोते खात पेरायचा आहे. बांधून आता एक एक पेंडी टाक. काय लगे आता पोते नेऊन टाकू वरी. हा टाका.
थांबा थांबा, खत संपलाय, घेऊ द्या.
आय खात संपलाय.
हम्म.
चला येदोळवर झालेत आपले 4 पोते.
थांबा. हम्म.
चला आता 5, हे पाचवं पोतं या,
ह्याचं काढा.
हे सहावं पोतं. ह्याच्यामध्ये आता आणि एक लागेल दुसरं का,
हा, एक लागत आहे.
6 पोते फायनल. हे खातो
हम्म.
झालं. 2 पुढच्या एका पोत्यामध्ये फायनल होऊन जाईल का नाही व्हायचं?
होतंय होतंय होतंय.
हा बस बस. खूप आज बेजारी झाली हो मालकींची बिन माझी पण. शेतकऱ्याला कष्ट खूप आहे, पण ते कष्ट शेतकऱ्याचं दिसत नाही राव. 8 आणि 9 पोते खात पेरणं बाईनं सहजासहजी कठीण आहे. गडी पेरतंय, गाड्याचा ना विषय. पुढे व्हिडिओ बघत राहा. थोडा कटाळा आलता जरा, पोराला हान म्हणलं. कसं आहे पोरगा 7वीला आहे, आहे का नाही खत्री? शेवटी कोणाचं आहे, शेतकऱ्याचं गाबडं आहे या. थोडा कटाळा आला म्हणून म्हणलं थोडं वड थोडं. पिलू हाणू का मी?
नका.
हो हाणतोस?
आणतो.
जमायले का?
हा.
धुनक होऊ दे, काय व्हायचंय ते. तिकडं झाडं कापसाची निघू दे, मग महाग सरकू नको. अरे जवळ या, लय कटाळा आला बघ पिले आता. तसं तर शेतकऱ्याच्या पुस्तकामध्ये आळस आणि कटाळा हा शब्द नाही, पण आपण बी माणसं आहोत, आपल्याला पण कटाळा येतोय थोडा लय. सारखं 24 तास कसं होईल? इदळवर किती पोते झालेत?
झाले.
6 पोते झाले तिदळवर. 6 पोते झाले म्हणजे कटाळा तर येणारच की. थोडंच आपण मशीन होत का यंत्र या.
मित्रांनो, हात जोडून तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त शेतकऱ्याच्या व्हिडिओमध्ये चूक बघू नका भावांनो. का त्याच्या मागं 24 तास काम असतं या, राब राबतोय आणि त्यातून थोडा लय वेळ भेटतोय, ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करतंय आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतंय. आणि तुम्ही त्या व्हिडिओमध्ये फक्त चूक बघू नका. पहिलीच गोष्ट, त्याला कुणी आधी सपोर्ट करीत नाही, त्याच्यामुळं फक्त त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये एवढं बघा की काहीतरी करण्याचा शेतकरी प्रयत्न करतो. या शेतकरी काय ॲक्टर नाही ना, ते त्यांना ट्रेनिंग घेतलेली नसती या, ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नातून तुमच्यापर्यंत काहीतरी बघाय बी येतंय व्हिडिओ हे. एवढंच तुम्ही फक्त त्यात लक्ष, ह्याच्या व्हिडिओमध्ये काय बघण्यासारखं नाही काय नाही, ह्याला सपोर्ट कसा करायचा हे नका बघू, फक्त ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, फक्त एवढं त्या व्हिडिओमध्ये डोकं लावायचं. आणि राहिलेले 2 पोते घंटे दीड घंट्यात दान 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 उरकून फायनल करून टाकायचं आपलं खताचं काम. आज कटाळा आलाय का नाही?
हा, कटाळा येतोय येतोय. आता राहिलेले पेरून घ्यायचे.
तू बी भारीच आहे, 7-7 8-8 पोते इळाचे पेरायचे इळभर.
काल 8 पोते पेरले तर आज 6 पेरले तर. हम्म.
तर जय जवान जय किसान.